वर्दळीचा परिसर असलेल्या टेंभी नाक्याजवळील चरई भागात एका रात्रीत तब्बल चौदा दुकानं चोरांनी फोडली असल्याचा प्रकार उघडकीस आलाय. ठाणे शहरातील प्रत्येक पोलीस ठाण्यामध्ये मनुष्यबळ कमी असतानाही शेकडो पोलीस व्ही I P आणि मिंध्यांच्या मर्जीतील पदाधिकाऱ्यांच्या सिक्युरिटीत अडकलेत आणि त्यामुळेच ठाण्यात चोर माजले असून घरफोड्या आणि दरोडे वाढलेत. दरम्यान भरवस्तीत भुरट्या चोरांनी सलग चौदा दुकानं फोडल्यानं भीतीचं वातावरण पसरलंय. टेंभी नाक्यापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या चरई भागात अनेक व्यावसायिक दुकानं आहेत. आज सकाळी व्यापारी दुकानं उघडण्यास आल्यानंतर त्यांना गाळ्यांचं शटर उचकटल्याचं आढळलं. एकूण चौदा दुकानांचं शटर उचकटून चोरीचा प्रयत्न झाल्याचं दिसून आले. या घटनेची माहिती व्यापाऱ्यांनी नौपाडा पोलिसांना दिल्यानंतर नौपाडा पोलीस आणि गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं घटनास्थळी धाव घेत माहिती घेतली. या प्रकरणी दुकानदार मालकांचे जबाब नोंदवण्यात आले आहेत. यातील आठ दुकानांमधून चोरट्यांनी सत्तावीस हजार नऊशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल लांबवला असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या प्रकरणी नौपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस चोरांचा शोध घेत आहेत. चौदा दुकानांचा शटर उचकटून चोरीचा प्रयत्न झाल्याची बाब उघडकीस आली आहे. दरम्यान दुकानातील सीसीटीव्हीत चोर कैद झाले असून दरम्यान दुकानातील सीसीटीव्हीत चोर कैद झाले असून चोरटा तरुण दुकानात वावरताना दिसून येतोय. दरम्यान नौपाडा पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
शहरातील महापालिका समस्या दिवसेंदिवस अगदी गंभीर होत चालल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी सत्ताधारी पक्षावर जोरदार हल्लाबोल करताना सत्ता तुमच्या हातात गेल्या अनेक वर्षांपासून आहे, पण तरीही ठाणेकरांना पाणी नाही, कचरा उचलला जात नाही, अनधिकृत बांधकामं दिवसेंदिवस वाढत आहेत, यावर उपाययोजना करण्याऐवजी केवळ जनता दरबार भरवून फसवणूक केली जात असल्याचं सांगितलं. मुंब्रा परिसरात मोठ्या प्रमाणावर अनधिकृत बांधकामं सुरू असून त्यासोबतच जबरदस्त वसुलीही सुरू असल्याचा आरोप आव्हाड यांनी केलाय.
सत्ताधारी शिवसेना यावर उत्तर देणार का असा थेट सवाल त्यांनी केलाय. महानगरपालिकेतील अधिकाऱ्यांमध्ये पैशांच्या वसुलीवरून मारामाऱ्या सुरू असल्याचं सांगत आव्हाड यांनी प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. विकासाच्या नावाखाली केवळ लूट सुरू आहे असा आरोपही त्यांनी केलाय. ठाण्यातील नागरी समस्या आणि वाढत्या भ्रष्टाचाराच्या पार्श्वभूमीवर नागरिक संतप्त असून महापालिका प्रशासन आणि सत्ताधारी यावर काय उत्तर देतात याकडे संपूर्ण शहराचं लक्ष लागलंय.
अरे बाबा लवकर घेणार आहे.
सर सर लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी आता खास करून जनसंवाद शिवसेनेकडे घेतला जातोय. आनंद आश्रमानंतर आता थेट महापालिका गाठले, लोकांचे प्रश्न सोडवून आता ठाकरेकडे देखील येतात.
हे फसवा फसवीचे उद्योग बंद करावं. सत्ता तीस वर्ष चाळीस वर्ष तुमच्या हातात आहे. आता कसले जनसंवाद आणि जन जनता दरबार आणि हे आणि ते करता, लोकांच्या समस्या सोडवायच्या नाहीत तुम्हाला. पाणी आहे का शहरात? कचरा उचलला जातोय काय? थोड्या थोड्या छोट्या छोट्या समस्या तर सोडवा. या शहराला पाणी नाहीये, पाणी तर द्या. या शहरामधलं अनधिकृत बांधकाम वाढायला लागले, थांबवण्याचा प्रयत्न करा. त्याच्यासाठी कशाला जनता दरबार हवाय? अहो, मी एक मोठा स्फोट करणार आहे. एक नवीन अधिकाऱ्याची अपॉइंटमेंट झाली आणि मग त्या अधिकाऱ्याने कुठल्या कुठल्या एरियातनं किती किती पैसा मिळतो याची छानबीन करायला लोकांना पाठवलं आणि त्या कौशा भागामध्ये, शीळच्या भागामध्ये गँगवार झाला. वसुलीवरनं दोन गँग एकमेकांना भेटल्या. अहो, या अधिकाऱ्यांना सोपतं का? गँग पाठवायच्या, तिथे पोरं पाठवायची आणि वसुली कशी करायची याचं प्लॅनिंग करायचं. ही वसुली करण्यासाठी ठाणे महानगरपालिका आहे. सत्ताधारी शिवसेनेने ह्याचं उत्तर द्यावं. आणि मी पुराव्यासकट व्हिडिओज दाखवतो मारामाऱ्यांचा आणि अधिकाऱ्याचं नाव पण सांगतो. हे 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 ठेवायचंच कशाला? काय पदाचं नाव काय? अं, अतिक्रमण मुख्यालय. अरे अतिक्रमणाला अधिकारी आहेत ना, त्याला मुख्यालय कशाला पाहिजे? म्हणजे प्रत्येक टेबलावरचा एक टेबल वाढ वाढवायचं पाकिटाचं. म्हणजे मग वरच्या अधिकाऱ्यांना, अधिकाऱ्या मुख्यालयाला फोन केलं, हे त्याचे पैसे आले नाहीत की मग जाऊन वरच्या अधिकाऱ्यांना पाहिजे. ही रिंग जी आहे ती रिंग चालू ठेवण्यासाठी हे पद आहेत. आणि गँगवर मारामाऱ्या पैशाच्या वसुलीसाठी अधिकाऱ्यांच्या. हे ठाणे महापालिकेची अधोगती कुठल्या गतीने चालू आहे आणि किती जोरात चालू आहे हे बघून आश्चर्य वाटतं.
का?
ठाणे महानगरपालिकेच्या विविध समस्या सोडवण्यासाठी शिवसेना पक्षाकडून जनसंवाद उपक्रम राबवला जात आहे. या अंतर्गत माजी महापौर अशोक वैती आणि माजी नगरसेवक मनोज शिंदे यांनी नागरिकांशी संवाद साधत त्यांच्या अडचणी जाणून घेतल्यात. जनसंवादादरम्यान ठाणे महानगरपालिकेतील कर्मचारी तसंच नागरिकांना भेडसावणाऱ्या प्रश्नांवर चर्चा करण्यात आली. याबाबत लवकरच निर्णय घेण्यात येईल असं आश्वासन शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिलं आहे. नुकताच वनमंत्री गणेश नाईक यांच्या जनता दरबारानंतर ठाण्यातील आनंद आश्रम येथे जनसंवाद कार्यक्रम घेण्यात आला. मंगळवारी झालेल्या जनसंवादानंतर थेट ठाणे महानगरपालिकेत जाऊन संबंधित समस्यांवर तोडगा काढण्याचाही निर्णय घेण्यात आलाय. शिवसेनेच्या प्रतिनिधींनी महापालिका अधिकाऱ्यांसोबतही नागरिकांच्या समस्यांवर सविस्तर चर्चा केली आहे. पाणी, कचरा व्यवस्थापन, रस्ते, अनधिकृत बांधकामं यांसारख्या अनेक मुद्द्यांवर उपाययोजना करण्याची मागणीही करण्यात आली आहे. ठाणेकरांच्या प्रश्नांसाठी शिवसेनेचा पुढाकार सुरूच राहणार असल्याचं यावेळी पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय.
आयुक्तांचे सर्व आमच्या टीमच्या वतीने धन्यवाद देतो. एक काम करताना जरा लोकांना बसून व्यवस्थित ऐकून ते प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने काम करतोय आपण. आज बऱ्यापैकी समाधान वाटतं की एखादी छोटी छोट्या तक्रारी असतात, फक्त लोकांचं ऐकून घेऊन संबंधित विभागाकडे ती माहिती देणं, त्यांच्याकडनं माहिती घेणं, असे जे काही छोटे छोटे प्रश्न आहेत हे प्रश्न तात्काळ आज सुटलेले आहेत. आज पाहिलं असं की अठ्ठेचाळीस लोकांचा प्रश्न होता घरांचा, त्या संदर्भातला प्रस्ताव तात्काळ करावा आणि एस आर एकडे प्रस्ताव पाठवा, जेणेकरून एस आर एकडे काही जागा उपलब्ध असतील तर त्या लोकांना तशा प्रकारची घरं देता येतील. त्याचा पाठपुरावा आम्ही मी आहे, सर्व आमचे टीमवर्क शिंदे साहेब आहेत, तेथले आहेत, बोरेटकर आहेत, सापते साहेब आहेत, हे सर्व मिळून आम्ही प्रयत्न करूया. एकदा थोडंसं आठ दहा दिवस गेले का इथला प्रस्ताव जर एस आर ए पर्यंत पोहोचला ते अठ्ठेचाळीस लोकांना घरं कशी मिळतील या दृष्टीने प्रयत्न करतोय. काही स्टॉल, काही विस्थापितांचं पुनर्वसन आहे त्या संदर्भातला प्रश्न होता. आमच्या मुंब्र्यातला चाचांचा एक प्रश्न होता, तीस वर्षापासून हा प्रश्न वर म्हणजे मार्गी लागत नाही, पण आम्ही त्यांना सांगितलं आठ ते पंधरा दिवसाच्या आत त्यांना ती जागा, हक्काची जागा आणि कायमस्वरूपी जागा उपलब्ध करून देण्यासंदर्भातली सूचना संबंधित विभागाला केलेली आहे. तशा प्रकारचं कामकाज त्यांनी करण्याचे आश्वासन दिलेलं आहे. पुढच्या गुरुवारपर्यंत त्यांना एक चांगली बातमी मिळेल अशा प्रकारची अपेक्षा आमची आहे. आणि ही सेवा करताना समाधान आम्हाला देखील मिळणार आहे आणि त्यांना देखील मिळणार आहे. त्यानंतर चौतीस लोकांचा प्रश्न होता मागच्या ह्याच्यामध्ये आम्ही ऐकलेला आहे. त्या चौतीस लोकांचा फक्त पुढच्या एक पुढच्या गुरुवारच्या आतमध्ये सुटेल आणि चौतीस लोकांना कायमस्वरूपी सेवेमध्ये वर्ग करण्यात येईल अशा प्रकारचं काम आहे. बाकी काही छोट्या मोठ्या तक अ, वारसाच्या किंवा ह्या इतर तक्रारी आहेत त्या देखील आम्ही सोडवतो. काही विस काही स्टॉल आहेत त्या संदर्भातली चर्चा चालू आहे, नियमाप्रमाणे त्यांना काय करता येते का मदत, तर ते देखील सुरू आहे. अ, अजूनही काही नागरिकांचे प्रश्न येत आहेत. प- त्यानंतर काही अ, आमच्या सेवाभावी संस्था आहेत त्यांनी शिक्षण मंडळात काम केलेलं आहे, बिलच अजून अदा करण्यात आले गेले दहा वर्षापासून, तर ते देखील आम्ही हा प्रश्न ऐकतो आणि त्यांना कशा प्रकारचं मार्गदर्शन करून त्यांना त्यांची केलेली मेहनत ती पुन्हा त्यांना तो जी काय मेहनत आहे त्याचा मोबदला मिळावा ह्या दृष्टीने प्रयत्न करणार.
एकतर आज आम्हाला ठाणे महानगरपालिकेच्या आयुक्तांनी आम्हाला या स्वर्गीय आनंद दिघे सभागृह आम्हाला लोकांच्या जनतेच्या समस्यासाठी या ठिकाणी आज दिलेल्या, त्यांचे मी आमच्या सर्वांच्या वतीने धन्यवाद मानतो. पहिल्या पहिल्या दिवशी ज्या दिवशी आम्ही याची सुरुवात केली त्यावेळेला आम्ही अक्षरशः खालच्या लॉबीमध्ये बसून हा दरबार घेतला होता अशा प्रकारच्या लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी. परंतु आज होळीच्या दिवशी सर्व नागरिकांना शुभेच्छा देत असताना मी एवढंच सांगेन की मला देखील अपेक्षा नव्हती अशा प्रकारचा समस्या घेऊन जनता या ठिकाणी आपले प्रश्न घेऊन या ठिकाणी या स्वर्गीय आनंद दिघे यांच्या सभागृहात आलेल्या आहेत. मागच्या वेळेला देखील परिवहन असू दे, अनधिकृत बांधकाम असू दे, नोकरी संदर्भात, वारसा हक्काच्या नोकरी संदर्भामध्ये असू दे, या सर्व सर्वांचे विषय आम्ही ऑन the spot एका एका वेळी केलेले आहेत. अधिकारी अधिकारी स्वतः आम्हाला सहकार्य करत आहेत सर्व क्षेत्रातील, मग ते परिवहन असू दे, महानगरपालिका असू दे, पोलीस डिपार्टमेंट असू दे. त्याच्यामुळे आता नागरिकांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत की आमचे प्रश्न आनंद दिघे साहेबांच्या दरबारातच सुटतात, त्यांची ती परंपरा आहे. आणि आज आमचे पक्षप्रमुख एकनाथ शिंदे साहेब यांनी आम्हाला या प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत की प्रत्येक शिव शिवसैनिकांनी तळागाळातील शेवटच्या शेवटच्या जनतेच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत त्यांच्या समस्येसाठी पोचायचं आहे. आज जरी आम्ही लोकांचा लोक जनसंवाद जरी लोकांशी करत असतो, त्यांच्या समस्या सेवा त्यांचं समाधान करपर्यंत करत असलो तरी येणाऱ्या काही दिवसात आम्ही प्रभागात देखील त्या त्या माजी नगरसेवकाला घेऊन त्या त्या भागातील विभाग प्रमुख, शाखा प्रमुखांना घेऊन जनतेच्या प्रश्नांसाठी त्यांच्या घरी देखील जाणार आहोत. अशा प्रकारचा आमचा मानस आहे. त्याच्यामुळे ठाण्याची शिवसेना, शिवसेनेचं ठाणं हे जे ब्रीदवाक्य आहे आणि आमचा पक्ष हा फक्त लोकांच्या नागरिकांच्या समस्यासाठी आहे, आता हे सिद्ध झालेलं आहे.
लोकल
आता लोक तक्रारी घेऊन येतात आहे, त्याचा अर्थ असा आहे की त्यांच्या तक्रारीचं निवारण होतंय. काही लोक बोगस कामं करत असतील, काही दिखावा करण्याचा प्रयत्न करत असेल, परंतु शिवसेना कधी दिखावा करत नाही, बोगसपणा करत नाही. ते जातीने त्या त्या प्रश्नाची समस्या शेवटपर्यंत त्याचा पाठपुरावा करून मागे मागे लागून त्याचं समाधान त्या ठिकाणी करतात. म्हणून आज लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवला आहे.